जय महाराष्ट्र मित्रांनो, ही इमारत नीट बघा. या इमारतीला ना भिंती आहेत ना कठडे, ना सांडपाण्याची व्यवस्था, ना पिण्याचं पाणी. या इमारतीत आहे ते फक्त प्रचंड घाणीचं साम्राज्य आणि पसरलेली रोगराई. जिथं श्वास घेणं सुद्धा मुश्किल आहे अशा घाणीच्या विळख्यात अनेक कुटुंब आपलं आयुष्य जगत आहेत. हा आहे वरळीतला सिद्धार्थ नगर एस आर ए प्रकल्प, जो गेली सत्तावीस वर्षांपासून रखडलेला आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली खाजगी विकासक आणि एस आर ए यांच्या मार्फत छप्पन्न रहिवाशांची घरं पाडण्यात आली. यातले ऐंशी टक्के रहिवासी हे मराठी होते. या पाडलेल्या घरांच्या बदल्यात त्यांना तीनशे पाच स्क्वेअर फीटचं घर देण्याचं आश्वासन देण्यात आलं, परंतु सत्ताधारी नेते आणि विकासक यांच्यात सेटलमेंट न झाल्यामुळं काम थांबलं. गेली पंचवीस वर्ष महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता आहे. या भागातून सेनेचे अनेक नगरसेवक निवडून येतात. एवढंच नाही तर एकोणीसशे नव्वद सालापासून वरळी विधानसभेतून शिवसेनेचे अनेक आमदार निवडून येत आहेत. सत्तेत असून सुद्धा जे लोकांना साधं सन्मानाचं जीवन देऊ शकले नाहीत ते घर कुठून देणार? इथले सध्याचे आमदार आदित्य ठाकरे यांनी ए प्लस वरळीची स्वप्न दाखवून लोकांना सी ग्रेड आयुष्य जगण्यास भाग पाडलं. एस आर ए मार्फत पुनर्विकासाच्या नावाखाली मराठी बांधवांचं विस्थापन झालं. या इमारतीपासून शंभर पावलांवर उबाठा गटाची ही शाखा आहे. नीट बघा, आहे ना किती छान? वा, किती छान पुनर्विकास केला यांनी शाखेचा. हा, एकदम चकचकीत. मराठी माणसांना विस्थापित करून यांच्या शाखांचा पुनर्विकास जोरात सुरू आहे. निवडणूक आली की भूमिपुत्रांचा फक्त मतदानासाठी वापर करायचा आणि निवडणूक झाली की त्यांना लाथ मारायची, त्यांना त्यांच्या वाटेवर टाकून आपण मात्र आयुष्य आरामात जगायचं. अशी स्वार्थी वृत्ती असलेला उबाठाच्या आदित्य ठाकरेंना वरळीकर या गुन्ह्यासाठी माफ करतील का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जय महाराष्ट्र.